गुड मॉर्निंग मुलांनो. चला पटापट उंचीप्रमाणे लाईन्स करून उभे राहा. प्रत्येकामध्ये एका हाताचे अंतर असायला हवे. उंचीला लहान असलेले विद्यार्थी समोर अशा प्रकारे उभे राहा. वा छान. चला तर मग सुरू करूया आजच्या परिपाठास. आजची प्रतिज्ञा हिंदीमध्ये होईल. एक साथ सावधान, विश्राम, सावधान. एक साथ ऊंचे स्वर में राष्ट्रगीत शुरू करेंगे. शुरू कर.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे वंदे. कृतीमध्ये निश्चितता, दृढता आणि आत्मविश्वास निर्माण व्हावा यासाठी आपण प्रतिज्ञा म्हणत असतो. तर मग एक साथ प्रतिज्ञा के लिए तैयार होंगे, तैयार हो. एक साथ प्रतिज्ञा शुरू करेंगे, शुरू कर.
भारत मेरा देश है. भारत मेरा देश है. सभी भारतीय मेरे सभी भारतीय मेरे भाई बहन है. भाई बहन है. मुझे अपने देश से मुझे अपने देश से प्यार है. प्यार है. अपने देश की अपने देश की समृद्धता समृद्धता विविधताओं से विविधताओं से विविध परंपराओं पर विविध परंपराओं पर मुझे गर्व है. मुझे गर्व है. मैं हमेशा प्रयत्न करूंगी कि मैं हमेशा प्रयत्न करूंगा कि उन परंपराओं का उन परंपराओं का सफल अनुयायी बनने की सफल अनुयायी बनने की क्षमता मुझे प्राप्त हो. क्षमता मुझे प्राप्त हो. मैं अपने माता पिता मैं अपने माता पिता गुरुजन और बड़ों का सम्मान रखूंगी और हर एक से सौजन्यपूर्ण व्यवहार करूंगी। मैं प्रतिज्ञा करती हूँ कि मैं अपने देश और अपने देशवासियों के प्रति निष्ठा रखूंगी। उनकी भलाई और समृद्धि में ही मेरा सुख निहित है। जय हिंद।
आपली लोकशाही, आपले हक्क व कर्तव्ये, समाजातील समानता, सहकार्य व सामाजिक न्यायाची जागरूकता यांचे महत्त्व आपणास भारतीय संविधानातून मिळत असते. अजून एक मुलांनो, लोकशाहीत सर्वात बलवान व शक्तिशाली कोण असेल तर ते आपले संविधान आहे. चला तर मग सर्वजण सुरात सूर मिसळून भारतीय संविधान म्हणूया.
भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा
व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य,
दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा
आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता
यांचे आश्वासन देणारे बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून
आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणवीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः अर्पण करत आहोत. स्वतः अर्पण करत आहोत. स्वतः अर्पण करत आहोत.
जगाचं सर्वश्रेष्ठ प्रेम हे मातृभूमीचे आहे. आपल्या मनात सदैव देशभक्तीची ज्योत आपण तेवत ठेवली पाहिजे. अशा या भारत मातेला वंदन करून स्फूर्तीने व आत्मविश्वासाने देशभक्ती गीत म्हणूया.
सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा हमारा, सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा। हम बुलबुलें हैं इसकी, ये गुलसितां हमारा हमारा। सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा, हम बुलबुलें हैं इसकी, ये गुलसितां हमारा हमारा, सारे जहां से अच्छा। पर्वत वो सबसे ऊंचा, हम साया आसमां का। पर्वत वो सबसे ऊंचा, हम साया आसमां का। वो संतरी हमारा, वो पासबां हमारा हमारा। सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा हमारा, सारे जहां से अच्छा।
गोदी में खेलती है इसकी हजारों नदियाँ, गोदी में खेलती है इसकी हजारों नदियाँ। गुलशन है जिनके दम से रश्के जना हमारा हमारा, सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा हमारा, सारे जहां से अच्छा। मजहब नहीं सिखाता आपस में बैर रखना, मजहब नहीं सिखाता आपस में बैर रखना। हिंदी है हम, हिंदी है हम, हिंदी है हम, वतन है हिंदोस्तां हमारा हमारा, सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा। हम बुलबुलें हैं इसकी, ये गुलसितां हमारा हमारा, सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा हमारा, सारे जहां से अच्छा।
बैठेंगे, बैठ जाओ. सर्वजण प्रार्थना मुद्रेमध्ये बसा. दोन्ही तळहात एकमेकांना चिटकून हात छातीसमोर ठेवा. डोळे बंद करून पूर्ण भावनेने प्रार्थना सुरात सूर मिसळून म्हणा.
देवा तुझे किती सुंदर आकाश, देवा तुझे किती सुंदर आकाश, सुंदर प्रकाश सूर्य देतो, सूर्य देतो, सुंदर प्रकाश सूर्य देतो, सूर्य देतो.
चांदण्या चंद्र हा सुंदर, सुंदर चांदण्या चंद्र हा सुंदर, चांदणे सुंदर पडे त्याचे, पडे त्याचे, चांदणे सुंदर पडे त्याचे, पडे त्याचे. सुंदर ही झाडे सुंदर पाखरे, सुंदर ही झाडे सुंदर पाखरे, किती गोड बरे गाणे गाती, गाणे गाती, किती गोड बरे गाणे गाती, गाणे गाती. सुंदर वेलींची सुंदर ही फुले, सुंदर वेलींची सुंदर ही फुले, तशी आम्ही मुले देवा तुझी, देवा तुझी, तशी आम्ही मुले देवा तुझी, देवा तुझी. इतुके सुंदर जग तुझे जर, इतुके सुंदर जग तुझे जर, किती तू सुंदर असशील, असशील, किती तू सुंदर असशील, असशील.
एका गावात एक शेतकरी राहत होता. मोठ्या कष्टाने धान्य पिकवायचे आणि ते विकून आपला उदरनिर्वाह चालवायचा. एकदा तो आपल्या शेतासाठी पाण्याचा स्रोत शोधत असताना त्याला शेजारची विहीर दिसली. त्या शेजाऱ्याकडून त्याने ती विहीर विकत घेतली. पण तो शेजारी खूप हुशार होता. त्यामुळे दुसऱ्या दिवशी शेतकरी विहिरीतून पाणी काढण्यासाठी आला असता शेजाऱ्याने त्याच्याकडून पाणी घेण्यास नकार दिला. शेतकऱ्याने कारण विचारल्यावर शेजाऱ्याने उत्तर दिले, मी तुला पाणी नाही तर विहीर विकली, आणि निघून गेला.
वैतागलेला शेतकरी न्याय मागण्यासाठी बादशहाकडे गेला. त्याने आपले सर्वस्व सम्राटासमोर ठेवले. राजाने आपल्या नऊ बुद्धिमान मंत्र्यांपैकी एक असलेल्या बिरबलला बोलावले. आता बिरबलाने शेजाऱ्याला विचारले, तुम्ही शेतकऱ्याला विहिरीतून पाणी का काढू देत नाही? अखेर तुम्ही विहीर शेतकऱ्याला विकली आहे का? या प्रश्नावर शेजाऱ्याने उत्तर दिले, बिरबलजी, मी विहीर शेतकऱ्याला विकली होती, पण त्यात पाणी नव्हते. त्याला विहिरीतून पाणी काढण्याचा अधिकार नाही. आता या परिस्थितीवर तोडगा काढण्यासाठी बिरबलाला थोडा वेळ लागला. मग काही वेळ विचार करून बिरबल म्हणाला, हे बघ, तू विहीर विकली आहेस, तुला शेतकऱ्याच्या विहिरीत पाणी ठेवण्याचा अधिकार नाही. एकतर तुम्ही शेतकऱ्याला भाडे द्या, नाहीतर लगेच विहिरीतील सर्व पाणी काढून टाका. आपला बेत फसल्याचे लक्षात येताच शेजाऱ्याने माफी मागितली आणि घरी गेले. आता त्या शेतकऱ्याला त्याच्या हक्काची विहीर मिळाली आणि त्याने त्याला योग्य न्याय दिल्याबद्दल बिरबलजींचे आभार मानले. तात्पर्य, कोणाची फसवणूक करून तुम्हाला काहीही मिळणार नाही, पण त्याचे परिणाम तुम्हाला लवकरच भोगावे लागतील, हे या कथेतून शिकायला मिळते.
परिपाठाची सांगता पसायदान आणि मौन घेऊन करूया. पसायदानासाठी डोळे बंद करा. आपल्या हाताची तर्जनी व अंगठा एकमेकांना स्पर्श करतील असे ठेवा. मनगट गुडघ्यावर ताठ ठेवा आणि पूर्ण स्वच्छ भावनेने पसायदान म्हणा.
आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञे तोषावे, तोषोनि मज द्यावे पसायदान हे. जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो. भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे. दुरिताचे तिमिर जाओ, विश्वस्वधर्म सूर्ये पाहो. जो जे वांछील तो ते लाहो प्राणी जात. वर्षत सकळ मंगळी ईश्वरनिष्ठांची मांदियाळी अनवरत भूमंडळी भेट तू भूता. चला कल्पतरूंचे आरव चेतना चिंतामणीचे गाव. बोलते जे अर्णव पियुषाचे चंद्रमे जे अलांछन मार्तंड जे तापहीन ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतु. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊनी तिही लोकी भजिजो आदिपुरुखी अखंडित. आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोकीये दृष्टादृष्ट विजये होआवे जी. येथ म्हणे श्री विश्वेशराव हा होईल दान पसाओ. येणे वरे ज्ञान देवो सुखिया झाला.
ओम शांती शांती शांती. हळूवार दोन्ही हात एकमेकावर घासा व डोळ्याला लावा. आता हळूहळू डोळे उघडा. पहा मुलांनो, छान वाटत आहे ना? दिवसाची सुरुवात अशी करावी. आता गोंधळ न करता उभे राहा व लाईन्समध्ये आपापल्या वर्गात जाऊ.